जय हिंद. मी बहुजन विकास अभियानचा प्रमुख संजय कुमार. वागदरी येथे बारा तारखेला गुरुवारी काशीनाथ सोनकांबळे यांचा मृत्यू झाला आणि तेरा तारखेला त्यांचा अंत्यविधी निघाला असता एक भयानक घटना अशी एक अंत्यविधी निघत असताना नदीतून त्यांची अंत्यविधी करावी लागली. अंत्यविधीला जाण्यासाठी नदी नदी ओलांडली लागली. अशी परिस्थिती आज वागदरीमध्ये निर्माण झाली आहे. तीन नद्याचा संगम त्या वागदरीमध्ये होतो. अचानक जर पूर आला भविष्यात कधी आणि त्या ठिकाणी माणूस मयत घरी मयत झाला तर त्याला घरीच अंत्यविधी करावा लागेल, अशी परिस्थिती त्या त्या ठिकाणी झाली आहे. म्हणून प्रशासनाला विनंती आहे, आज देशाला स्वतंत्र मिळून पंचाशे पंच्याहत्तर वर्ष झाले, मात्र देशामध्ये, तालुक्यामध्ये, गावामध्ये आज दलिताची काहीच किंमत राहिली नाही असे जाऊन दिसत आहे. काही स्मशानभूमी त्यांना मिळत नाही, मेल्यानंतर त्याला सुख मिळत नाही. पण प्रशासनाला माझी विनंती आहे, तात्काळ वागदरी येथे समस्या येते स्मशानभूमीची तात्काळ सोडवून, कारण हे माणसाचं मत सांगू येत नाही, माणूस कधी दगावेल कधी मृत्यू पावेल सांगून येत नाही. प्रशासनाला विनंती आहे, अशा हाल अपेक्षा त्यांना भोगावे लागत आहेत. पण वागदरी येथे जे स्मशानभूमीचे प्रश्न आहे ते कायमस्वरूपी उदगीरचे लोकप्रतिनिधी असतील, प्रशासन असेल, सर्वांनी निकाली काढून इतक्या लोकांना न्याय देण्याचं काम करावं ही मी त्यांना विनंती करतो. जय हिंद.